पण ज्यावेळेस आमच्यासारखा सर्वसामान्य माणूस धनगर आरक्षणासाठी या साहेबांकडे गेला, त्यावेळी त्यांनी सांगितलं, मतदान दुसऱ्याला करता आणि आरक्षण मात्र आम्हाला मागता. मला त्यांना सांगायचंय, माझ्या बापानं मतदान तुम्हाला केलं, माझ्या आज्यानं मतदान तुम्हाला केलं, माझ्या भावानं मतदान तुम्हाला केलं, त्याची तरी थोडीफार जाणीव ठेवा. आम्ही तुम्हाला मंत्री केलं, आम्ही तुम्हाला खासदार केलं, आम्ही तुम्हाला देशात नाही ती पदं दिली, परंतु खऱ्या अर्थानं माझ्या मायबाप शेतकऱ्याच्या ओंजळीमध्ये तुम्हाला पोटभर पाणी सुद्धा टाकता आलं नाही. खऱ्या अर्थानं तुम्हाला शेतकऱ्यांचा कळवळा होता. टाटा, बिर्ला, अंबानी तुमचे मित्र होते, तर कधीतरी बसायचं टाटांच्या शेजारी, सांगायचं त्यांना, तुमच्या मुळशी धरणातल्या पाण्याची माझ्या मायबाप शेतकऱ्यांना गरज आहे. जर तुम्ही ते धरणाचं पाणी आम्हाला दिलं तर इथली पडीक जमीन बागायत होईल, 2 रुपये आमच्या पदरामध्ये पडतील. पण खऱ्या अर्थानं IPL ला पाणी पुरवण्याच्या नादामध्ये शेतकऱ्यांच्या घशाला पडलेली कोरड तुम्हाला पाहता आली नाही, हे खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे असं माझं मत आहे. तुम्ही संसदेत किती प्रश्न विचारले मला माहित नाही, कोणाला कोणता पुरस्कार मिळाला मला माहित नाही, पण तुम्ही जे प्रश्न विचारले त्याच्यापैकी आमची कामं किती झाली हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. कारण शेतकरी किती पेरतो ते महत्वाचं नाही, तर पेरलेल्या अन्नधान्यापैकी किती उगवतं याच्यासाठी आम्हाला किंमत आहे, याला आम्ही महत्व देतो. आता संपलं, राजेशाही गेली आणि खऱ्या अर्थानं लोकशाही आली. अरे ज्यांच्या घराचे दरवाजे, घरात बंगल्याचे दरवाजे तुमच्या आमच्यासाठी कधीच खुले नव्हते, त्यांना जानकर साहेबांनी थोडी चुणूक दाखवली आणि आकाशातली माणसं जमिनीवरती आली. खऱ्या अर्थानं ही ताकद आहे. आपल्याकडे शेकडो एकर जमीन नाही, कोट्यावधी रुपयांची मालमत्ता नाही, पण लक्षात ठेवा, लाख मोलाचं मत मात्र आपल्याकडे आहे. आणि हे लाख मोलाचं मत ज्यावेळेस मतपेटीमध्ये जाईल त्यावेळेस होणारा धमाका तुमच्या कोट्यावधी रुपयांपेक्षा मोठा असल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं ही लोकशाहीची ताकद आहे, ही लोकशाहीमध्ये धमक आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं ही सर्वसामान्य जनता तुम्हाला ही धमक, ही ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही. अरे तुम्ही किती सहकारी साखर कारखाने काढले, तुम्हाला सहकारी संस्था काढता आल्या नाहीत. ज्या दुसऱ्यांनी काढल्या त्या सहकारी